नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल फॅशन अँड स्टाईलवर. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय नवीन कलेक्शन, सुंदर आणि ट्रेंडी पैठणी साड्या, ज्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला लग्न समारंभ, पार्टी किंवा कोणत्याही खास प्रसंगी ग्लॅमरस आणि एलिगंट लुक हवा असेल, तर ह्या साड्या नक्की ट्राय करा. चला तर मग बघूया या खास साड्यांचे डिझाईन्स आणि त्यांचे डिटेल्स. ही पहिली साडी म्हणजे लेस कॅटलॉगमधील प्रीमियम जाल पैठणी सिल्क साडी आहे. संपूर्ण साडीभर सुंदर मीनाकारी आणि झरी विणकाम केलेले आहे, जे साडीला एकदम भव्य आणि खास लुक देते. याला खास स्कॅलप बॉर्डर असून हा बॉर्डर साडीच्या सौंदर्यात आणखी भर घालतो. या साडीचा पल्लू अगदी खास प्रकारे विणकामाने सजवलेला आहे, जो कॉन्ट्रास्ट कलरमध्ये मिळतो. ही साडी तुम्हाला कोणत्याही समारंभात उठून दिसण्यास मदत करेल. या साडीची किंमत सत्तावीसशे रुपये आहे. पुढील साडी आहे pure soft tissue Paithani silk sari, जी अतिशय नाजूक आणि एलिगंट लुक देणारी आहे. या साडीमध्ये मुनिया पैठणी बॉर्डर असून पल्लू अतिशय रिच आणि सुंदर पैठणी डिझाईनमध्ये आहे. हा खास पल्लू तुम्हाला पारंपरिक आणि मॉडर्न लुक एकत्र देतो. या साडीसोबत मिळणारा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट कलरमध्ये असून त्यावर मल्टी सिक्वेन्स वर्क आहे, जो लुकला खास ग्लॅमरस टच देतो. या साडीची किंमत तीन हजार रुपये आहे. जर तुम्हाला स्टायलिश, क्लासिक आणि आकर्षक लुक हवा असेल, तर या साड्या तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हव्यात. लग्न समारंभ, पार्टी किंवा कोणत्याही खास प्रसंगी या साड्या तुम्हाला परफेक्ट लुक देतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणती साडी जास्त आवडली.